ghavan बनवताना ते तव्याला चिकटून बसतात, मऊ लुसलुशीत किंवा सॉफ्ट होत नाही. तर अशा वेळी काय करायचं? जर तुमच्याकडे हे बनवण्यासाठी काही विशिष्ट पदार्थ नसेल तर त्याला पर्याय काय, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, marathi katta kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पारंपरिक कोकणी पद्धतीचं ghavan बघणार आहोत. डब्याला बनवण्यासाठी आणखी कोणता चांगला पर्याय आहे हे देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. यासाठी आपण 1 कप तांदूळ घेतलेला आहे. इथे मी इडली किंवा डोस्याचा जो तांदूळ असतो तो वापरलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा जर तांदूळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेशनच्या तांदळाचा देखील वापर करू शकता. 2 ते 3 पाण्याने याला एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि याला आपण 1 ते 2 तास पाण्यामध्ये भिजवणार आहोत. आता पाण्यामध्ये भिजवल्यानंतर आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. दळून घेताना ते एकदम लोण्यासारखं बारीक असं आपल्याला दळायचं आहे, त्यामुळे आपल्या घावण्याला छान जाळी पडायला मदत होईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोस्यापेक्षा आपल्याला अगदी पातळ असं बॅटर बनवायचं आहे. साधारण 1 कप तांदळासाठी आपण 2.75 कप एवढं पाणी वापरलेलं आहे. तवा आपण मगाशीच तापायला ठेवलेला होता. आता आपण याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि याला कपड्याने पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपलं ghavan हे जळणार नाही. आता आपल्याला ब्रशच्या साहाय्याने तेलाचं थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि पळीने आपल्याला याच्यावर ghavan घालायचं आहे. ज्यावेळी आपण ghavan घालतो त्यावेळी पीठ खालपासून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ थर वर आणि जाड थर खाली असं होणार नाही. गॅस आपल्याला इथे थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि वरची बाजू सुकली की आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. तुम्हाला तांदूळ भिजवायला जर वेळ नसेल तर तांदळाच्या पिठामध्ये 2 चमचे तुम्ही रवा घालू शकता आणि त्यांनी डायरेक्ट हे ghavan तयार करू शकता आणि नारळाच्या चटणीबरोबर तुम्हाला हे सर्व करायचं आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.